श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय 24वा. कपिल महामुनींचा जन्म व पिता कर्दम ऋषींचे वनगमन. मैत्रेय म्हणतात, त्या मनुकन्येचे खेदपूर्वक भाषण ऐकून कर्दम तिला म्हणाला, त्या विष्णूची तू आराधना केलीस म्हणजे माझ्या कीर्तीचा विस्तार करण्याकरिता तो तुझ्या उदरी अवतार धारण करेल व ब्रह्मोपदेशाने अहंकार रूप हृदयग्रंथीचा छेद करेल. मैत्रेय म्हणतात, देवहूतीने पतीच्या आज्ञेप्रमाणे निर्विकार गुरु जो परमात्मा त्याची आराधना केली. बराच काळ लोटल्यावर कर्दम वीर्याचा आश्रय केलेला मधुसूदन तिच्या ठिकाणी उत्पन्न झाला. गंधर्व व अप्सरा गायन व नृत्य करू लागल्या. देवांनी पुष्प उधळली. तेव्हा मरीची ऋषीसह ब्रह्मदेव कर्दमाश्रमी आला. ब्रह्मदेव म्हणाला, हे मुने, भूतांचे मनोरथ परिपूर्ण करणारा व कपिल देह धारण करून सांख्यशास्त्र प्रकट करणारा आद्य पुरुष आपल्या मायेने आज अवतीर्ण झाल्याचे मी जाणीत आहे. हे मुनिकन्ये, हा स्वरूप ज्ञान व मिथ्याज्ञान एतत्स्वरूप असलेल्या तुझ्या हृदयग्रंथीचा छेद करून पृथ्वीवर संचार करील. याला कपिल असे नामाभिधान प्राप्त होईल. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, याप्रमाणे सांगून कुमार व नारद यासह तू ब्रह्मदेव स्वर्गाला गेला. कर्दमाने आपल्या कन्या ब्रह्मदेवाच्या सांगण्याप्रमाणे प्रजापतींना अर्पण केल्या. त्याने मरीचीला कला, अत्रीला अनसुया, अंगिरा मुनीला श्रद्धा, पुलस्त्याला हविर्भू, पुलहाला गती, ऋतूला क्रिया, भृगुला ख्याती, वसिष्ठाला अरुंधती आणि अथर्व मुनीला शांती अर्पण केली व स्त्रियांसह सर्वांना संतुष्ट केले. नंतर सर्व ऋषी सपत्नीक आपापल्या आश्रमाप्रत गेले. तेव्हा सुरश्रेष्ठ विष्णू अवतीर्ण झाल्याचे जाणून कर्दम मुनी एकांतामध्ये त्याच्या समीप गेला व प्रणाम करून म्हणाला, आपले वचन शेवटास नेण्याकरिता आणि ज्ञान साधनरूप सांख्यशास्त्राचे प्रणयन करण्याकरिता भक्तांचा मान वृद्धिंगत करणारा तू भगवान माझ्या घरी अवतीर्ण झाला आहेस. तत्वजिज्ञासेमुळे विवेकी पुरुषांच्या अभिनंदनास पात्र असे ज्याचे पादपीठ आहे आणि ऐश्वर्य, वैराग्य, यश, ज्ञान, वीर्य आणि संपत्ती ह्यांनी जो परिपूर्ण आहे त्या तुला मी शरण आलो आहे.
तुझ्या योगाने मी आज सर्व ऋणातून मुक्त झालो आहे आणि माझ्या सर्व कामनाही पूर्ण झाल्या आहेत. यास्तव तुझ प्रजाधिपतीची मी संन्यासाविषयी आज्ञा मागत आहे. हृदयामध्ये तुला धारण करून मी शोकरहित होईन आणि संचार करीन. श्री भगवान म्हणतात, माझे वचन वैदिक व लौकिक कृत्यामध्ये प्रमाण आहे. हा माझा अवतार लिंगदेहापासून मुक्त होण्याची इच्छा करणाऱ्यांना आत्मज्ञानार्थ संमत असलेल्या तत्वांच्या निरूपणाकरिता आहे. हा सूक्ष्म आत्ममार्ग योग्य शिष्य पुष्कळ दिवसपर्यंत न मिळाल्यामुळे नष्ट झाला होता. त्याची प्रवृत्ती करण्याकरिता मी हा देह धारण केला आहे. माझी अनुज्ञा झालेला तू आता इच्छेप्रमाणे गमन कर. सर्व कर्मे मला अर्पण कर व अतिशय दुर्धर अशा मृत्यूला जिंक आणि मोक्षप्राप्तीकरिता माझे अवलंबन कर. तू शोकरहित होऊन तुला मोक्षपद प्राप्त होईल. आत्मज्ञानाचा मी मातेला उपदेश करीन, त्यायोगे ती संसाररूप भय तरून जाईल. मैत्रेय म्हणतात, याप्रमाणे ते त्या कपिलाने सांगितले असता तो कर्दम संतुष्ट होऊन त्याला प्रदक्षिणा घालून वनामध्ये गेला. सर्वज्ञ भगवान वासुदेवाच्या ठिकाणी पराकाष्ठेच्या भक्तिभावाने चित्ताचे लय लावल्यामुळे तो बंधापासून मुक्त झाला. सर्व भूतांच्या ठिकाणी भगवान परमात्मा स्थित असल्याचे तो अवलोकन करू लागला. इच्छारहित, द्वेषशून्य, सर्वत्र सम व भगवत भक्तीने युक्त अशा चित्तामुळे त्याला मोक्षप्राप्ती झाली. श्रीमद् भागवतातील तृतीय स्कंदातील 24वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.